कोल्हापूर बांबवडे तालुका शाहूवाडी येथे मावशीकडे सुट्टीसाठी गेलेला सर्वेश सुजित राऊत वय वर्ष दहा राहणार जवाहरनगर इचलकरंजी हा क्रिकेट खेळताना पाण्याच्या टाकीत गेलेला बॉल काढत असताना पाण्यात बुडाला. बेशुद्धावस्थेत त्याला उपचारासाठी सी पी आरमध्ये दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान बुधवारी पंधरा तारखेला रात्री त्याचा मृत्यू झाला. या दुर्दैवी घटनेमुळे इचलकरंजीतील राऊत कुटुंबियांसह बांबवडे येथील निवास चौघुले यांच्या कुटुंबाला धक्का बसला. शाळेला सुट्टी असल्यामुळे इचलकरंजीतील सर्वेश राऊत हा बांबवडे येथील मावशीकडे गेलेला होता. बुधवारी सायंकाळी गल्लीतील मुलांसोबत तो क्रिकेट खेळत होता. खेळताना एका इमारतीच्या तळमजल्यावरील पाण्याच्या टाकीत त्यांचा बॉल गेला. तो काढण्यासाठी तो गेला असता पाण्यात बुडाला. हा प्रकार लक्षात येताच खेळणाऱ्या मुलांनी त्याला पाण्यातून बाहेर काढले. निवास वासुदेव चौघुले यांनी तातडीने बेशुद्धावस्थेत त्याला सी पी आरमध्ये दाखल केले. मात्र उपचारादरम्यान रात्री नऊ वाजेच्या सुमारास त्याचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी स्पष्ट केले.